आमचं ठरलंय कणका पाडायचाय इतकं म्हटलं की आठवतं ते Kolhapur. यंदाच्या निवडणुकीत Kolhapur भलतंच गाजलं, पण त्याही पेक्षा जास्त गाजला तो Kolhapur मधला विधानसभा निवडणुकीचा निकाल. महायुतीनं इथं सगळ्यांचा चोपडा साफ केलेला दिसून येतोय. यामुळे इथले सतेज पाटील मात्र चांगलेच धास्तावलेत, कारण Kolhapur जिल्ह्यात एक हाती सत्ता असलेल्या सतेज पाटलांचा आता स्वतःचाच कणका पडलाय. तो पाडलाय कुणी आणि कसा? आता कोल्हापुरावर कोणाची सत्ता, काय आहे महाडिक आणि सतेज पाटील वाद, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाडिक आणि पाटील या दोन नावाच्या भोवती Kolhapurचं सहकार क्षेत्रातलं राजकारण फिरत राहतं आणि Kolhapurच्या राजकारणाचा कणा हा सहकारच आहे, हे तुम्हाला आता काही वेगळं सांगायची गरज नाही. दूध असो की साखर या भोवती राजकारण फिरत असलं तरी या ठिकाणी गोडवा असेल असं म्हणण्याची सोय नाही, कारण महाडिक विरुद्ध सतेज पाटील हा वादच Kolhapurच्या तांबड्या पांढऱ्यासारखा झणझणीत आहे. आता या विधानसभा निवडणुकीवर या वादाचा परिणाम झालाय का आणि नेमका हा वाद आहे काय? या पराजयानंतर सतेज पाटलांचं भवितव्य काय आणि कोल्हापुरात आता सध्या कोणाची सत्ता आहे, सविस्तर जाणून घेऊया. निवडणुकीत Kolhapur जिल्ह्यातील दहा पैकी दहा जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले. लाडकी बहीण योजना आणि एक है तो सेफ है या घोषणेच्या माध्यमातून मतांचं झालेलं ध्रुवीकरण यामुळे Kolhapur जिल्ह्यातून महाविकास आघाडी तडीपार झाली आहे. शिवाय वंचित आणि परिवर्तन महाशक्ती आघाडी यांचा महायुतीच्या झंझावातात गेम झाल्याचं पाहायला मिळतंय. तर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतेज पाटील जिल्ह्याच्या राजकारणात बॅकफुटवर गेलेत, तर महाडिक गटाला उभारी मिळाली आहे. मविआ आणि महायुती यांनी त्यांच्या राज्यस्तरीय प्रचाराचा नारळ ऐतिहासिक कोल्हापुरातून फोडला होता, मात्र जनसमर्थन महायुतीला मिळाल्याचं दिसून येतंय. Kolhapur उत्तर मधून शिंदे गटाच्या शिवसेनेचे राजेश क्षीरसागर हे अपेक्षेप्रमाणेच विजयी झालेत. त्यांच्या विजयात अप्रत्यक्षपणे Kolhapurच्या राजघराण्याचं योगदान आहे. काँग्रेसची मिळालेली उमेदवारी मधुरिमा राजे छत्रपती यांनी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी मागे घेतल्यानं क्षीरसागर यांना विजयाचा मार्ग मोकळा झाला. या मतदारसंघात हिंदुत्ववादी विचारांच्या मतांची विभागणी अपेक्षेप्रमाणे झाली नाही. ठाकरे गटाच्या शिवसेनेची मतं महायुतीकडेच वळाली. मतांच्या ध्रुवीकरणाचाच हा दृश्य परिणाम असावा असं इथल्या बाबतीत म्हणावं लागेल. Kolhapur दक्षिण या विधानसभा मतदारसंघात मतदारांचा कौल आलटून पालटून असतो. इथे भाजपचे अमल महाडिक मोठे मताधिक्य मिळवून विजयी झाले. त्यांनी सतेज पाटील यांचे पुतणे विद्यमान आमदार ऋतुराज पाटील यांचा धोबी पछाड पराभव केला. महाडिक यांनी दोन हजार एकोणीसचा वचपा काढला. या मतदारसंघात सतेज पाटील विरुद्ध महाडिक असा पारंपरिक सामना होता. ऐतिहासिक दृष्ट्या या मतदारसंघात कधी काँग्रेसकडे तर कधी भाजपकडे असा राहिलाय. गेल्या कित्येक वर्षांपासून इथलं राजकारण बंटी विरुद्ध मुन्ना अर्थात सतेज पाटील विरुद्ध धनंजय महाडिक या दोन कुटुंबांभोवतीच फिरताना दिसतं.
दोन हजार नऊ साली या मतदारसंघातून स्वतः सतेज पाटील विधानसभेवर निवडून गेले होते. तेव्हा अपक्ष उभे असलेल्या धनंजय महाडिकांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली होती. दोन हजार चौदा सालच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या अमल महाडिक यांनी सतेज पाटील यांचा पराभव केला होता. त्यानंतर सतेज पाटील यांना काँग्रेसकडून विधान परिषदेवर घेण्यात आलं. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सतेज पाटील यांनी अमल महाडिक यांच्या विरोधात त्यांचा पुतण्या ऋतुराज पाटील यांना मैदानात उतरवलं. दोन हजार एकोणीस मध्ये ऋतुराज पाटलांनी विजय मिळवला आणि इथं काँग्रेसची सत्ता आली. आता दोन हजार चोवीस मध्ये भाजपनं इथे त्यांचं कमळ फुलवलंय. आता काही वेळासाठी या निवडणुका बाजूला ठेवल्या तर पाटील आणि महाडिक यांच्यात नेमका वाद काय याचीही चर्चा करणं महत्वाचं ठरतं. एकेकाळी मित्र असणारे बंटी आणि मुन्ना आता मात्र कोल्हापुरातील राजकारणावर वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी झाले. त्यांच्यातील हे कट्टर वैर गेल्या काही वर्षांमध्ये कमी होण्याऐवजी वाढतच गेल्यानं या दोन्ही गटांसाठी प्रत्येक निवडणूक ही प्रतिष्ठेचीच असते. त्यांच्यातील हे वैर कसं वाढत गेलं तर आधी त्यांच्यातील मैत्रीकडे पाहावं लागेल. हे दोघेही महादेवराव महाडिकांच्या तालमीमध्येच तयार झालेले पट्टे आहेत. तेव्हापासून विद्यापीठाचं राजकारण, युवक काँग्रेसचे राजकारण यामधून दोघेही पुढे आले. दोन हजार नऊ साली Kolhapur दक्षिणमध्ये हे दोघेही एकमेकांच्या विरोधात उभे राहिले. तिथूनच खऱ्या अर्थानं वाद सुरू झाला. पुढे दोन हजार चौदा मध्ये दोघांमध्ये पुन्हा दिलजमाई झाली. त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसनं धनंजय महाडिकांना लोकसभेची उमेदवारी दिली. तेव्हाच्या आघाडीमध्ये सतेज पाटील यांनी या उमेदवारीला विरोध केला होता, पण वरिष्ठ नेत्यांनी तडजोड केल्यानंतर त्यांनी उमेदवारीला सहमती दर्शवली, पाठिंबा दिला आणि प्रचारही केला. पण विजयी झाल्यानंतर आणि विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर महाडिकांनी त्यांची भूमिकाच बदलली. त्यांना त्यांच्या चुलत भावाला म्हणजेच अमल महाडिकांना उभं करायचं होतं. सतेज पाटील यांनी आमचा प्रचारच केला नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. त्यामुळे दोघांमध्ये परत एकदा वितुष्ट आलं. तेव्हापासून आलेलं वितुष्ट आजही कायम आहे. आता कोल्हापुरातील या वैराचा परिणाम हा विधानसभा निवडणुकीवर सुद्धा होतो का? तर याचं उत्तर आहे हो. कोल्हापुरातील सहकार क्षेत्राचा राजकारणावर तर राजकारणाचा सहकार क्षेत्रावर असलेला प्रभाव आजही मोठ्या प्रमाणावर आहे. कोल्हापुरातील गोकुळ सारखं दूध संघ असो, छत्रपती राजाराम साखर कारखाना असो वा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असो, लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक जितक्या चुरशीने होते तितक्याच चुरशीने सहकार क्षेत्रातील या निवडणुकाही होतात. अर्थात इथेही मुन्ना विरुद्ध बंटी असाच सामना रंगताना दिसतो. त्यातील विजय पराजयाचे परिणाम विधानसभेवरही होताना दिसतात. कोल्हापुरातील महानगरपालिका असो वा सहकार क्षेत्रातील गट तट असो, त्यामधील नेत्यांची ही विभागणी या दोन गटांमध्ये होते. जो स्वतःच्या बाजूने अधिक अधिक गटतटांना खेचण्याचा यशस्वी ठरतो त्याचं राजकीय गणित अधिक वरचढ चढताना इथे दिसतं.
दोन गटांमधील राजकारण इतकं विकोपाचं आहे की त्यासाठी प्रसंगी विरोधी पक्ष आणि समविचारी पक्ष हा भेदही बाजूला ठेवून परस्पर विरोधी कुरघोड्यांसाठी राजकीय डाव टाकले जातात. दोन हजार एकोणीसची लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक याचं उत्तमच उदाहरण आहे. तेव्हा धनंजय महाडिक एकसंध राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि त्यांच्या समोर लोकसभेसाठी आव्हान होतं ते शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांचं. या निवडणुकीत काँग्रेसच्या सतेज पाटील यांनी मित्र पक्षाकडून उभे असलेल्या धनंजय महाडिकांना मदत करण्याऐवजी आमचं ठरलंय म्हणत तेव्हाच्या आघाडीच्या विरोधातील आणि एकसंध शिवसेनेतील संजय मंडलिकांना पाठिंबा देऊ केला. त्याची परतफेड विधानसभेला मंडलिकांकडून करण्यात आली असंही जाणकार सांगतात. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत अमल महाडिक यांनी ऋतुराज पाटील यांना हरवून कोल्हापुरात विजय मिळवला. अमल महाडिक विजयी होताच कोल्हापुरात जोरदार जल्लोष करण्यात आला. यावेळी धनंजय महाडिक यांचे पुत्र कृष्णराज महाडिक यांनी आता लक्ष गोकुळ असे बॅनर हातात घेऊन जल्लोष केल्यानं या चर्चांना उधाण आले. गेल्या वेळी सतेज पाटील यांनी महाडिकांविरोधात चांगलीच तयारी केली होती. त्यावेळी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्ष आपापल्या जागी होते. पण आता सतेज पाटील यांच्याबरोबर असणारेच महायुतीत असल्यानं सध्या महाडिक यांच्यासाठी जमेची बाजू तयार झाली आहे. त्यामुळे आगामी काळात महाडिक गटाकडून निश्चितच गोकुळ परत मिळवण्यासाठी विविध समीकरणं बांधली जातील. त्यामुळे आता सतेज पाटलांचं पर्व संपून अमल महाडिक हे पर्व कोल्हापुरात सुरू होणार हे पक्क दिसून येतंय. सतेज पाटील हे कोल्हापूरच्या राजकारणात एक दबदबा असलेलं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी काँग्रेसचे नेते आणि त्यांच्या कुटुंबाचा वारसा लाभलाय. अमल महाडिक विजयी झाल्यानंतर जिल्ह्यातील पाटील यांचा प्रभाव कमी होईल असं दिसून येतंय. त्यामुळे काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात घट होण्याची शक्यता आहे. अर्थात आता ही परिस्थिती आहे तर दोन हजार एकोणतीस मध्ये नक्की काय परिस्थिती असेल याचा काही अंदाज लावता येत नाही, कारण कोल्हापुरातील राजकीय समीकरणं ही सतत बदलणारी आहेत हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. या विजयामुळे महाडिक आणि सतेज पाटील यांच्यातील दीर्घकाळ चाललेला वाद अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. दोन्ही बाजू स्थानिक प्रशासन स्तरावर सत्तेच्या खेळात गुंतू शकतायत. या शत्रुत्वामुळे मतदारांचं आणखी ध्रुवीकरण होऊ शकतं आणि परिणामी राजकीय वातावरण चांगलं चार्ज होऊ शकतंय. अमल महाडिक यांच्या विजयामुळे Kolhapur महापालिकेसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर भाजपचं नियंत्रण येऊ शकतंय. याचा परिणाम निर्णय प्रक्रियेवर आणि शहरी प्रशासनावर होऊ शकतो आणि ते पाटील यांच्या प्रभावापासून दूर जाऊ शकतात. महाडिक यांचा हा विजय कोल्हापूरच्या राजकीय परिदृश्यात व्यापक बदल आणू शकतोय. त्यांच्यासारख्या तरुण नेत्यांनी सतेज पाटील यांच्यासारखा वारसा असलेल्या राजकारण्यांच्या पारंपरिक वर्चस्वाला आव्हान दिलंय. यामुळे आता कोल्हापुरात महाडिक पर्व सुरू झाले. या महाडिक पर्वामुळे सतेज पाटील चांगलेच बॅकफुटवर गेलेले पाहायला मिळत आहेत. आता सतेज पाटलांच्या राजकीय भवितव्याचं काय असा प्रश्नही कोल्हापूरकरांना पडलाय. महाडिक आता कोल्हापुरात काय करिश्मा दाखवतात याकडे अख्ख्या कोल्हापूरचं लक्ष आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? महाडिक कोल्हापुरात सतेज पाटलांसारखा अंमल निर्माण करू शकतील का?
कोल्हापुरात आता जरी महायुतीची सत्ता असली तरी पुढच्या काळात महाविकास आघाडी इथे पुन्हा एकदा तग धरू शकेल का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.